नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
रोज रोज छळतय यशोदे तुझ पोरग, याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. रोज रोज छळतय यशोदे तुझ पोरग, याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, आडवा काना वाटेत होता. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, आडवा काना वाटेत होता. आडवा काना वाटेत होता. चावट हायलय यशोदे तुझ पोरग, चावट हायलय यशोदे तुझ पोरग, याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. रोज रोज छळतय यशोदे तुझ पोरग, रोज रोज छळतय यशोदे तुझ पोरग, याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. गागर घेऊन पाण्यासी जाता, आडवा काना वाटेत होता. गागर घेऊन पाण्यासी जाता, आडवा काना वाटेत होता. आडवा काना वाटेत होता. चावट हायलय यशोदे तुझा पोरग, चावट हायलय यशोदे तुझा पोरग, याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. रोज रोज छळतय यशोदे तुझा पोरग, रोज रोज छळतय यशोदे तुझा पोरग, याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. एका जनार्दनी गवळण राधा, लागू नको ग हरीच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, लागू नको ग हरीच्या नादा. चावट हायलय यशोदे तुझ पोरग, चावट हायलय यशोदे तुझ पोरग, याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. याच्या पायाला बांधून ठेवलंय दोरग. रोज रोज छळतय यशोदे तुझा पोरग, रोज रोज छळतय यशोदे तुझा पोरग, याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग. याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग. याच्या पायाला बांधून ठेवलंय दोर ग.